हा, मग किती घ्यायची?
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी खूप गंभीर घटना या सभागृहाच्या समोर आणत आहे.
ते बोलतील ना, बोलते एक मिनिट, त्यांचं होऊ द्या ना.
बीड जिल्ह्यामधल्या आष्टी तालुक्यामध्ये 15 छोटी मुलं 8 ते 12, मनीषाताई खूप गंभीर घटना आहे मनीषाताई.
मंत्री महोदय नाहीये.
अध्यक्ष महोदय, खूप गंभीर घटना आहे, 2 मिनिटात मी पूर्ण करते. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये 8 ते 12 वयोगटातली 15 कातकरी मुलांची विक्री झाल्याची घटना समोर आलेली आहे. अध्यक्ष महोदय, ती आता बालसुधारगृहामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडनं 9 मालकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या मालकांकडनं गुरे चारणं, गोठा साफ करणं, घरातली धुणी भांडी करणं अशा प्रकारची कामं या 8 ते 10 वर्षांच्या मुलांकडनं करून घेतली जात आहेत अध्यक्ष महोदय.
आता एक घ्यायची का? आता एक घेऊ का? आता एक नंबर बोलू का?
आणि यासाठी खरं तर अत्याचार प्रतिबंधक कायदा, माणसाचा अपव्यापार, वेठबिगार निर्मूलन कायदा, बाल कामगार कायदा हे सगळे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले असायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय, पण यातले गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. तर हे का दाखल झालेले नाही आहेत हे मला तुमच्या मार्फत शासनाला निवेदन करायचे की त्याची माहिती अवगत करून द्यावी. तसंच आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष श्री विवेक पंडित यांनी आदिवासी विभाग आयुक्तांशी बोलून तिथे एक विशेष प्रकल्प अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की विशेष पोलीस अधिकाऱ्यांचीही नियुक्ती तिथे करावी, जेणेकरून त्या मुलांच्या आईवडिलांचा शोध घेता येईल. आणि मला तुमच्याकडे एक विनंती करायची अध्यक्ष महोदय की या बाबतीत शासनाने कडक कारवाई करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय, निर्देश आपण शासनाला द्यावेत अध्यक्ष महोदय. धन्यवाद.